राजश्री छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयामध्ये गेल्या चार आठवड्यांपासून मधमाशा चावल्यानं मृत्यू झुंज देणाऱ्या रुग्णाला अखेर जीवनदान देण्यात डॉक्टरांना यश आलंय. गेल्या चार डिसेंबर रोजी जवळपास चारशे मधमाशांनी चावा घेतल्यानं पाटणे तालुका शाहूवाडी येथील चाळीस वर्षीय विलास पाटील यांना अस्वस्थ अवस्थेत सीपीआर मध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर चार आठवडे उपचार केल्यानंतर त्यांची प्रकृती आता सुधारली आहे. ते ठणठणीत बरे झाले असून मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढून डॉक्टरांनी विलास पाटील यांना पुनर्जन्म मिळवून दिलाय. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
शाहूवाडीतील एक रुग्ण आहे ज्यांना मधमाशांनी चावा घेतला होता. एक महिन्यापूर्वी त्या रुग्णाला चावा घेतला होता. अत्यंत वाईट परिस्थिती त्यावेळी होती. त्याला कोल्हापुरातील जीवनदायिनी मानण्या मानले जाणाऱ्या सी पी आर या हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. यावेळी येथील डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार करून आता तो ठणठणीत बरा झालेला आहे. नेमकं काय परिस्थिती होती आणि डॉक्टरांनी त्याच्या काय उपाय, काय इलाज केलेत आणि कशी काळजी आपण घेतली पाहिजे हे आपण जाणून घेणार आहोत. सर आपल्यासोबत बुद्धराज पाटील सर आहेत, तर नेमकं विचारून घेऊ. सर, नेमकं पेशंट ह्यासाठी कोणत्या कारणास्तव इथं ॲडमिट झाला होता?
पेशंटला मधमाशा चारशे मधमाशा चावल्या होत्या आणि इथं ज्यावेळेला पेशंट आला त्यावेळेला त्यांनी घरात जरी माशा काढल्या असल्या तरी अजूनही दोन माशा त्याच्या नाकामध्ये होत्या आणि त्याचं संपूर्ण शरीर सुजलं होतं, त्याला डोळे उघडायला येत नव्हते. अशा अवस्थेत अत्यवस्थ अवस्थेत आणलं होतं. त्याचा ब्लड प्रेशर खाली गेलं होतं, नाडीचे ठोके लागत होते आणि त्याला समजतही नव्हतं, प्रश्न विचारलेली उत्तरं द्यायला येत नव्हती. अशा अत्यवस्थ रुग्णाला आम्ही ताबडतोब अतिदक्षता विभागात घेऊन त्याच्यावर उपचार सुरू केले. साधारणपणे दोन दिवसात असं दिसून आलं की पेशंटची लघवी होण्याची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित काम करत नाही आणि त्याला लघवी कमी होत गेली. चौथ्या दिवशी त्याची किडनी फंक्शन करते की नाही हे पाहण्यासाठी आम्ही सीरम क्रिएटिनिन नावाची तपासणी केली, तर serum creatinine nine point two नऊ क्रिएटिनिन असल्यामुळे आम्हाला तात्काळ डायलिसिस करण्याचा निर्णय घ्यावा लागला. आणि ह्या पेशंटवर पहिले तीन दिवस आम्ही सलग तीन दिवस डायलिसिस केल्यानंतर एक दिवस आडाने चार डायलिसिस केले, अशी एकूण सात डायलिसिस केल्यानंतर त्याची किडनी पूर्वपदावर आली आणि कार्यान्वित झाली. ह्याला आम्ही ॲक्यूट किडनी इंजुरी असं म्हणतो. आता पेशंट बरा आहे आणि आम्ही आज रोजी त्याला डिस्चार्ज करण्याच्या मनस्थितीत आहोत.
खरं तर अनेक वेळा असे दुर्लक्ष केलं जातं की मधमाशी वगैरे आहे, चावली तर काय होत नाही. तर किती गांभीर्याने गोष्ट घेतली पाहिजे समाजाने?
मधमाशा अनेक प्रकारच्या असतात. का काही आफ्रिकेच्या जंगलात सापडतात, काही भारतातल्या वि विशिष्ट प्रकारच्या मधमाशा आहेत. तर ह्या मधमाशापासून पेश लोकांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे, कारण त्यातून जो काही विष हे माणसं मानवी शरीरात जातं त्याचा डायरेक्ट किडनीवर परिणाम होऊन किडनी काम करायची बंद होते.
आज बरोबर एक महिना झाला. पेशंट चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ॲडमिट झाला होता. आज चार जानेवारी दोन हजार पंचवीसला तो व्यवस्थित बरा होऊन घरी जात आहे.
आणखी काही पेशंट आपल्याला अशा प्रकारचे आहेत किंवा ज्याच्यावर आपण असे म्हणजे जे उपचार पद्धती करत आहात?
सध्या दोनच दिवसापूर्वी या हॉस्पिटलमध्ये त्याच शाहूवाडी तालुक्यातल्या तीन महिला ॲडमिट झाल्या आहेत. त्यापैकी दोन महिलांची परिस्थिती चांगली आहे, पण एक स्त्री सद वयस्कर स्त्री सध्या सिरियस आहे, तिला I C यूमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
खरं बघितलं तर डॉक्टरांना एक जीवनदाता म्हटलं जातं. त्यांनी मृत्यूच्या दाढेतून एखाद्या जे पेशंट असतात त्यांना परत आणत असतात. त्याचप्रमाणे अतिशय गंभीर परिस्थिती असलेले ते पेशंट सी पी आरमध्ये आल्यानंतर त्या डॉक्टरांनी त्यांच्यावर इलाज करून आज ते पेशंट ठणठणीत बरं झालेलं आहे. त्या पेशंटचे नातेवाईक यांच्याशी देखील आपण संपर्क साधून नेमकी काय परिस्थिती आणि नेमकी सी पी आरमध्ये काय ट्रीटमेंट त्यांना मिळाली हे आपण जाणून घेणार आहोत. ज्या रुग्णाला चावा मधमाशीने चावा घेतला ते रुग्ण आपल्यासोबत आहेत. सध्या पाहू शकता त्यांची परिस्थिती जे पूर्वी पदावर त्यात आलेले आहेत. पाहू शकता गेल्या चारशे मधमाशांचा चावा घेतला होता, त्यानंतर त्यांनी त्यातून सी पी आरमध्ये आल्यानंतर ते कवर झालेले आहेत. आता आपल्याला पाहू शकता की व्यवस्थित त्या ठणठणीत बरे झाले आहेत. त्यांचे नातेवाईक आपल्यासोबत आहेत, तर नेमकं विचारून घ्या नेमकं काय प्रकार घडला होता आणि
व्यायाम करायसाठी गेला गेल्यावर जवळपास मग उठलेलं मधमाशा उठलेल्या, त्याचं दोन चारशे माशा चावलेल्या, तोंडावर जवळजवळ चारशे साडेचारशे काटा होता.
या ठिकाणी पेशंट जेव्हा आणण्यात आलं तर काय परिस्थिती होती पेशंटची?
पूर्ण म्हणजे अनकॉन्शियसच होतं पेशंट जवळजवळ, म्हणजे गॅरंटी दिली नव्हती, एवढे क्रिटिकल होतं जास्त.
इथं आणल्यानंतर काय उपचार पद्धती मिळाली आणि आता पेशंटची परिस्थिती काय?
ज्या दिवशी माशा चावल्या त्याच्या दिवशी प परिस्थिती तशीच आता आहे, म्हणजे पूर्वरीतीवर पूर्व परिस्थितीवर आले, काय अडचण नाही, उपचार व्यवस्थित मिळाले.
इथं उपचार पद्धती कशा प्रकारे आपल्या करण्यात आली?
नाही, डॉक्टरांनी पण चांगलं सहकार्य केलं सगळ्या आणि उपचार पद्धती पण चांगलं आहे आणि मला कोणताही खर्च आला नाही.
चावल्यानंतर देखील जीवास धोका निर्माण होऊ शकतो, यामुळे आपण ती काळजी घेतली पाहिजे. न्यूज मराठीसाठी सलमान जमादार, कोल्हापूर.